जय श्री मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आज जाणार आहे पाले या गावामध्ये. पाले या गावामध्ये आपला मित्र आहे राजन म्हात्रे आणि यांच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाणार आहे. अ, त्यांच्या घरी आज गायनाचा कार्यक्रम आहे, तो पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आपण जाऊया पाले या गावामध्ये आणि पाहूया कशा प्रकारे गणपती बाप्पा आहे आणि कशा प्रकारे त्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, ते आपण जाऊया आणि पाहूया.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगतांना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा तुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला.
आला आला सारा गाव जमा झाला, आला आला सारा गाव जमा झाला, आई माझी घराला निघाली गो, मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो, मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो. हातान आरती तुलसी हर, अंगान भरलं देवीच वार. हातान आरती तुलसी हर, अंगान भरलं देवीच वार. चला चला तिला बघाया चला, चला चला तिला बघाया चला, आई माझी फुलान सजली गो, मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो, मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो.
उचलन केली गुलालाची, भरली न ओटी नारळाची. उचलन केली गुलालाची, भरली न ओटी नारळाची. घाला घाला तिला फुलहार घाला, घाला घाला तिला फुलहार घाला, कोणी नवसाला पावली गो. मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो. मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो. एका जीवाच्या मैतरणी निघाल्या साऱ्या शेजारणी. एका जीवाच्या मैतरणी निघाल्या साऱ्या शेजारणी. धरा धरा तिच्या डोईवर धरा, धरा धरा तिच्या डोईवर धरा, छत्रीची ती सावली गो. मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो. मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली गो. देवीचं देऊल डोंगरान गो, नंदन कोल्यांचे घरान गो. देवीचं देऊल डोंगरान गो, नंदन कोल्यांचे घरान गो. बघा बघा तिथं मच्छिंद्र बघा, बघा बघा तिथं मच्छिंद्र बघा, कोल्यांची सावली सावली गो. मिरवत पालखीन चालली गो एकवीरा माऊली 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 गो.
आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली गो, आई माझी कोणाला पावली, कोली आलो काना पावली, कोली आलो काना गो,
कोली आलो काना.
आई माझी एक कोली एक कोली गो, आई माझी एक कोली एक कोली,
आई माझी एक कोली एक कोली गो, एक कोली एक कोली, आई माझी एक कोली एक कोली गो, एक कोली एक कोली.
आई तुझी लोणावल्याची वाट गो, आई तुझी लोणावल्याची वाट,
तुझी लोणावल्याची वाट ग, लोणावल्याची वाट, आई तुझी लोणावल्याची वाट, लोणावल्याची वाट.
आई तुझा गुल्लालू डोंगर गो, आई तुझा गुल्लालू डोंगर,
आई तुझा गुल्लालू डोंगर ग, गुल्लालू डोंगर, आई तुझा गुल्लालू डोंगर ग, गुल्लालू डोंगर.
आई तुझा डोंगर कोणी बांधिला गो, आई तुझा डोंगर कोणी बांधिला,
पांडवानी गो, पांडवानी गो.
आई माझी कोंबड्यावर बैसली गो, आई माझी कोंबड्यावर बैसली,
आई माझी कोंबड्यावर बैसाली गो, कोंबड्यावर बैसाली, आई माझी कोंबड्यावर बैसाली गो, कोंबड्यावर बैसाली.
आई तुला नवस काय काय बोलू गो, आई तुला नवस काय काय बोलू,
नवस काय काय बोलू गो, नवस काय काय बोलू, आई तुला नवस काय काय बोलू गो, नवस काय काय बोलू.
दुःख हरता अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी.
माता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया.
तुझे मनासमानी ठेवून येतान वसाया करले डोंगरा, अरे घुमे अंगान तुझे सगळ्या उमर फुलवताने देवला. तुझे मनासमानी ठेवून येतान वसाया करले डोंगरा, अरे घुमे अंगान तुझे सगळ्या उमर फुलवताने देवला. तुझे नावाने लावडते दर्याना सागरान गा, दर्याना सागरान. पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान गा, चैताचे मैदान.
पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान. पालखीला नाचिन गुलाल उडवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान.
नगरात पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसला नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
राजा बसलाय डौलान, भक्त नाचे आनंदान. राजा बसलाय डौलान, भक्त नाचे आनंदान. धर्म रूढी जुगारून, सार विसरून भान. धर्म रूढी जुगारून, सार विसरून भान. कांदा लावलाय पालखीला, कांदा लावलाय पालखीला, राजा चाललाय नौकान. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय.
थाटा माटान गो आई तुझी करीन मी पालखी. हो. थाटा माटान गो आई तुझी करीन मी पालखी. दर वर्षाची वर्षाला, दर वर्षाची वर्षाला आई गाव देवी माझे पावगो माझे नवसाला. आई गाव देवी माझे पावगो माझे नवसाला. टाटा माटान गो आई तुझी करीन मी पालखी. ओ, टाटा माटान गो आई तुझी करीन मी पालखी. दर वर्षाची वर्षाला, दर वर्षाची वर्षाला आई गाव देवी माझे पावगो माझे नवसाला आई गावदेवी माझे पाव माझे नवसाला.
चंदनी पाटाव बैसविलाय माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. हिऱ्यान भरलेला मुकुट माथ्याला, गल्यान घातल्यान मोत्याच्या माला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. खांद्यावर जानवा रेशमी शेला, पायान घातला घुंगराचा वाला, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. दुर्वाशमी फूल जास्वंदीचा, नैवेद्य एकवीस मोदकांचा, माझे लारुके मोरयाला, माझे लारुके मोरयाला. ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया, माझा मोरया मोरया मोरया.
Exclusive remix.